प्लास्टिकच्या वापराने परिसराची हानी होते, पर्यावरणाचा धोका संभवतो, त्याच सोबत मानव व प्राण्यांच्या आरोग्याला हानी पोहोचते. प्लास्टिकचा कचरा गटारीत अडकल्याने सांडपाणी वाहून जाण्यास अडथळा निर्माण होऊन सांडपाणी रस्त्यावर येते, घाणीचे साम्राज्य पसरते व समाजाला डासामुळे अनेक संसर्गजन्य रोगांना बळी पडावे लागते. हे सर्व टाळण्यासाठी सार्वजनिक ठिकाणी प्लास्टिक कॅरीबॅग, प्लास्टिकच्या प्लेटा, ग्लास, चमचे इत्यादी वस्तूंचा वापर बंद करावा असे आवाहन सदलगा नगरपालिकेचे मुख्याधिकारी शिवानंद भोसले यांनी अभियानाप्रसंगी आपले मत व्यक्त केले. सदलगा येथे I E C उपक्रमाअंतर्गत नगरपालिका व साफल्य समाजसेवा संस्थेच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या प्लास्टिक वस्तूंचा निषेध, आरोग्य जागृती, पाण्याचा जपून वापर करा, परिसर संरक्षण करा, शौचालयाचा वापर नियमित करा, कचऱ्याची विभागणी योग्य पद्धतीने करा अशा जनजागृती मोहिमेतून समाजाला हस्तपत्रिकेद्वारे प्रबोधन करण्यात आले. यावेळी दुकानदार, हॉटेल व्यावसायिक, फिरते व्यापारी, नागरिकांना वरील बाबी समजावून सांगण्यात आल्या. पाणी अनमोल आहे, सार्वजनिक ठिकाणी पाण्याचा वापर जपून करावा, घरोघरी असलेला ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा करून संग्रहित करावा, रस्त्यावर कचरा न फेकता तो नगरपालिकेच्या कचरा गाडीकडे द्यावा, पर्यावरणाच्या संरक्षणासाठी वृक्षतोड थांबवावी, वृक्षारोपण करावे अशा प्रकारचा संदेश यावेळी देण्यात आला. ही प्रबोधन फेरी सदलगा शहरातील गांधी चौक, मेन रोड, जुने बसस्थानक, नवे बसस्थानक, नगरपालिका परिसरातील दुकाने इत्यादी ठिकाणी करण्यात आले. यावेळी साफल्य समाजसेवा संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र कोळी, आरोग्य निरीक्षक P B Gardal, L V Madhale, Gururaj Khandekar, Krishna Bagdi, Sanjay Gude, Rupesh Karangale, Shivanand Pakale, Sameer Mujawar, Fakir Kade, Vijay Patil, Raju Fakire यांच्यासह नगरसभेचे कर्मचारी उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.